Kolhapur शहरातील एखादा सिग्नल जरी बंद असला तरी महापालिका आणि वाहतूक पोलिसांबद्दल ओरड होते. पण याच कोल्हापुरातील अनेक बेशिस्त नागरिक वाहतुकीच्या नियमांचं सर्रास उल्लंघन करत असतात. अनेक सिग्नलवर वाहन चालकांकडून मनमानी सुरू असते. सिग्नलच्या चौकात डाव्या लेनवर थांबायचं, लाल दिवा असतानाही गाडी रेटायची, जीव धोक्यात घालून सिग्नल तोडायचा असे प्रकार हमखास रोज पाहायला मिळतात. सिग्नलची शिस्त पाळायची ही इच्छा आणि बुद्धी नागरिकांमध्ये कधी येणार हा खरा प्रश्न आहे. पुण्याचं ट्रॅफिक सगळ्यात बाद असं म्हणायचा कोल्हापूरकरांना अजिबात अधिकार नाही, कारण कोल्हापुरातही असे अनेक महाभाग आहेत ज्यांना वाहतुकीचे नियम पाळायचे म्हणजे कमीपणा वाटतो. Kolhapur शहरातील कोणत्याही चौकातील सिग्नलवर असे उर्मट आणि बेशिस्त वाहन चालक दिसतात. रस्त्याची मालकी आपलीच असल्याच्या आविर्भावात हे काही महाभाग संपूर्ण वाहतुकीला वेठीस धरतात. चौकात रेड सिग्नल असतानाही गाडी दामटणं म्हणजे काही मूर्खांना पुरुषार्थ वाटतो. तर आता रेड सिग्नल पडणार हे माहीत असूनही अनेक जण गाडी सुसाट पळवतात आणि आयुष्यातले पन्नास सेकंद वाचवले म्हणजे जग जिंकल्याच्या आविर्भावात असतात. सिग्नलवर कुठं उभं राहायचं याचं तर अनेकांना भानच असत नाही. कुणी सिग्नलच्या चौकातील डावी लेन अडवून उभे असतात, त्यामुळे डावीकडे वळणाऱ्यांचाही खोळंबा होतो. तर काही जण कधी एकदा ग्रीन सिग्नल होतो आणि गाडी पळवतो अशा तयारीत असतात. काही अतिशहाणे सिग्नलच्या चौकात पचापच थुंकत असतात. सिग्नलच्या चौकात थांबलोय म्हटल्यावर काही जण खिशातून पुडी काढतात, काही जण मोबाईलवर बिझी होतात, तर अनेक जण कानात लावलेल्या हेडफोनवर बोलत असल्यानं त्यांचं अन्य वाहनांकडे लक्षच नसतं. परिणामी दररोज कोल्हापुरातील कोणत्या ना कोणत्या चौकात वाहनधारकांमध्ये वादावादी होते, छोटे मोठे अपघात होतात आणि त्याला बेशिस्त वाहनधारकच कारणीभूत असतात. त्यामुळं कोल्हापुरातील वाहतूक व्यवस्था सुधारायची असेल तर वाहन चालकांनी स्वयंशिस्त आणण्याची गरज आहे. दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा प्रत्येकानं स्वतःपासून सुरुवात केली तरच काहीतरी चांगलं घडू शकतं.